इयत्ता 12वीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारीपासून तर 10वीची लेखी परीक्षा 20 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी मार्च 2026मधील दोन्ही परीक्षांच्या तारखा सोमवारी जाहीर करण्यात आल्या. इयत्ता 12वीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत होणार आहे. माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांच्या ऑनलाईन परीक्षाही याच कालावधीत होणार आहेत. प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन तसेच NSQF अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा 23 जानेवारी ते 9 फेब्रुवारी या कालावधीत घेण्यात येणार आहे. इयत्ता 10वीची लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत घेतली जाईल. प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 2 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र आणि गृहशास्त्र विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षाही याच कालावधीत घेतल्या जाणार आहेत. विषयनिहाय सविस्तर अंतिम वेळापत्रक मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर केले जाईल, अशी माहिती राज्य मंडळाचे सहसचिव प्रमोद गोफणे यांनी दिली.